नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींचे नामस्मरण करतो, माळ जपतो, नियम पाळतो, पण तरीही मन शांत होत नाही. जीवनामधल्या अडचणी तशाच राहतात आणि स्वामींची कृपा जाणवतच नाही. असे का होते? हा प्रश्न हजारो भक्तांच्या मनात आहे. रोज नामस्मरण करणारे हजारो भक्त हेच म्हणतात की मी रोज माळ जपतो, नाव घेतो, पण काहीच अनुभव येत नाही, मन शांत होत नाही. स्वामी काही कृपा करत नाहीत का, की माझ्यातच काही दोष आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की नामस्मरण करूनसुद्धा त्याचे अनुभव का येत नाहीत, त्याच्यामागे काय कारणे आहेत. फक्त श्री स्वामी समर्थ असे नाम घेतले म्हणजे आपली साधना पूर्ण झाली असे नाही. स्वामींचे नाव म्हणजे शक्ती आहे, ऊर्जा आहे. ती उघडण्यासाठी, ती मिळवण्यासाठी भाव, समर्पण आणि मनपूर्वक साधना लागते. केवळ उच्चार करणे म्हणजे नामस्मरण नसते. आपण समजतो की मी रोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ असे म्हटले म्हणजे नामस्मरण झाले, पण खरे तर नाम घेणे आणि त्या नामामध्ये मनाला बुडवणे यामध्ये खूप फरक आहे. जर आपले मन नामस्मरणाच्या वेळेला कुठेतरी भटकत असेल तर ती फक्त शाब्दिक क्रिया आहे. नामस्मरण करताना मन एका ठिकाणी स्थिर हवे, श्रद्धा हवी, भक्ती हवी. आपली भावना स्वामींच्या नावाशी जोडली गेली पाहिजे, अन्यथा ते फक्त शब्द राहतात, त्यामागे शक्ती जागृत होत नाही. आपण ज्या देवतेचे नाव घेतो त्याचे रूप, गुण आणि कृपा याची जाणीव ठेवून नाम घेतले तरच त्याचा परिणाम दिसतो. उगाचच केवळ माळ पूर्ण झाली का इतके पाहून केल्याने काहीच होत नाही. काही वेळेला लोक म्हणतात की मी रोज नाम घेतो पण काही अनुभव येत नाही. यामागचे एक कारण हेच असते की आपण फक्त शब्द बोलत राहतो, पण मनामध्ये श्रद्धा, भक्ती किंवा स्वामींची आठवणच नसते. मन हे चंचल आहे, ते स्थिर राहत नाही. पण आपण प्रयत्न करावा, परत परत स्वामींकडे वळवावे, हाच नामस्मरणाचा सराव असतो. जेव्हा नामस्मरण मनापासून होऊ लागते तेव्हा त्यातून शांती, विश्वास आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळू लागतो. म्हणूनच लक्षात ठेवा की फक्त नामाचा उच्चार म्हणजे नामस्मरण नाही. खरे नामस्मरण म्हणजे स्वामींचे नाव घेताना मन शांत असणे आणि आपले अंतःकरण त्या नावाशी जोडणे. अपेक्षा, साधनेतला अदृश्य दोष. आपण नामस्मरण, सेवा, उपासना, व्रत करतो, पण अनेक वेळेला हे करताना आपल्या मनामध्ये काहीतरी अपेक्षा असते की हे केले तर मला लाभ होईल, मी एवढे केले आहे, आता स्वामींची कृपा झालीच पाहिजे, किंवा माझे काम अजून का होत नाही. अशा भावना नकळतपणे आपल्या साधनेचा भाग बनतात. ही अपेक्षाच साधनेतला अदृश्य दोष ठरते. एक लक्षात घ्या की नामस्मरण हा व्यवहार नाही, तर स्वतःला शुद्ध करण्याची, स्वामींशी जोडण्याची प्रक्रिया आहे.
पण जर आपण सतत आपल्याला काहीतरी हवे म्हणूनच नामस्मरण करत असू तर आपल्या मनामध्ये निराशा, अधीरता, चिडचिड आणि शंका तयार होतात. अपेक्षा असते तिथे शांती राहत नाही, मन गोंधळलेले राहते. मी एवढे नामस्मरण केले पण तरीही स्वामी माझी इच्छा का पूर्ण करत नाहीत असे विचारच आपल्या नामस्मरणाच्या सेवेला दुर्बल करतात. जेव्हा आपण आपल्या सेवेचे फळ विसरून फक्त मनापासून स्वामींचे नाव घेतो, त्यांना हाक मारतो, तेव्हा त्यांची कृपा अनुभवास येते. कारण अशा सेवेमध्ये कोणताही अहंकार नसतो, कोणतीही मागणी नसते, फक्त शुद्ध भक्ती असते. म्हणूनच नामस्मरण करताना स्वतःला विचारा की मी काहीतरी मिळवण्यासाठी नामस्मरण करत आहे की मी स्वामींशी जवळीक साधण्यासाठी नामस्मरण करत आहे. नाम फक्त फळासाठी घेणे किंवा आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी घेणे अशी भक्ती नसून तो व्यवहार असतो. पूर्वीच्या कर्मांमुळे नामस्मरणाचे अनुभव येत नाहीत. आपण अनेक वेळेला म्हणतो की मी रोज नामस्मरण करतो पण काही अनुभव येत नाहीत, स्वामींची कृपा वाटत नाही आणि मग शंका निर्माण होते की काहीतरी चुकत आहे का? आपण या जन्मामध्ये किंवा पूर्वीच्या जन्मामध्ये अनेक कर्म केलेली असतात, काही चांगली काही वाईट. त्या सर्व कर्मांचा परिणाम आपल्यावर अजूनही होत असतो. हेच परिणाम नामस्मरण करताना आपल्याला अनुभव येण्यास अडथळा बनतात. अशा वेळेला नामस्मरणाचा अनुभव आला नाही तरीही घाबरू नये. पूर्वीची कर्म नष्ट होण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवावे. शुद्ध मनाने नाव घ्यावे. फक्त माळ फिरवू नका, तर मनापासून प्रेमाने भावनेने श्री स्वामी समर्थ असा नामजप करा. वाईट विचार, राग, तिरस्कार हे टाळावे, कारण हेच भावनांमधले विष पुन्हा आपले कर्म वाढवतात. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण स्वामींचे नाम कधीच वाया जात नाही, ते सगळे जमाच होते. चांगली कर्म करावीत, इतरांना मदत करावी, क्षमा करावी, प्रेमाने वागावे, यामुळे जुन्या कर्मांचे ओझे हलके होते. पूर्वीच्या कर्मांमुळे अनुभव उशिरा येतो, पण याचा अर्थ असा नाही की कृपा होत नाही. पूर्वीच्या पापांचे, चुकीच्या वागणुकीचे, कर्मांचे ओझे फार जड असते. आपले मन जर पूर्वीच्या वाईट कर्मांनी भरलेले असेल तर नामस्मरण आधी ते शुद्ध करणे सुरू करते. त्यामुळे लक्षात घ्या की पूर्वीच्या कर्मांचे शुद्धीकरण सुरू असल्यामुळे नामस्मरणानंतर तात्काळ अनुभव येत नाही. सेवेमध्ये सातत्य नसल्याने नामस्मरणाचा परिणाम दिसत नाही. काही लोक दोन तीन दिवस नामस्मरण करतात, मग पुन्हा सोडतात, पुन्हा काही दिवसांनी सुरू करतात आणि परत थांबतात आणि मग म्हणतात की मला काही अनुभव येत नाही, स्वामींची कृपा होत नाही. पण खरे पाहिले तर यामध्ये स्वामींची कृपा कमी नसते, तर आपले सातत्यच कमी असते. नामस्मरण नियमितपणे सातत्याने केले तरच त्याचे खरे फायदे दिसतात. सातत्य म्हणजे रोज न चुकता थोडा वेळ नामस्मरण करणे. जसे की तुम्ही तुमच्या वेळेनुसार पाच मिनिटे, दहा मिनिटे किंवा शक्य असेल तितका वेळ नामस्मरण करू शकता. कंटाळा आला किंवा वेळ कमी असेल तरीही मनातल्या मनातही तुम्ही नामस्मरण चालू ठेवू शकता. एक दिवस नाम घेतले आणि लगेच समाधान मिळेल असे होत नाही, पण सेवेमध्ये सातत्य ठेवले तर मन तयार होते, शांत होते आणि एक दिवस अनुभव नक्की येतो.
तुम्ही रोज कमीत कमी पाच मिनिटे जरी नाम घेतलेत तरीही ते जमा होते, संचित होते. या जमा झालेल्या नामरूपी सेवेतूनच आपल्याला स्वामींचे अनुभव येतात, त्यांची कृपा प्राप्त होते आणि मनशांती लाभते. जर तुम्हाला वाटत आहे की मी नाम घेतो पण काहीच होत नाही, तर स्वतःला विचारा की मी रोज सातत्याने नाम घेतो आहे का? नामामध्ये शक्ती आहे, पण ती आपल्याला तेव्हाच मिळेल जेव्हा आपले समर्पण आणि सेवेतले सातत्य दोन्हीही प्रामाणिक असतील. सेवेचा अनुभव यायला थोडा वेळ लागतो, पण आपण मध्येच सेवा बंद करतो. अनेक वेळा लोक म्हणतात की आम्हाला काही अनुभव आला नाही, त्यामुळे आम्ही सेवा बंद केली. पण तेव्हाच अनुभव जवळ आलेला असतो. सातत्य तुटल्यामुळे त्याचे फळ मिळत नाही. प्रेमाचा अभाव असणे. नामस्मरण अनुभव देत नाही यामागचे एक मुख्य कारण म्हणजे प्रेमाचा अभाव. प्रेम म्हणजे स्वामींवरचा विश्वास, त्यांच्याशी अंतःकरणातून बोलणे, त्यांना स्वतःचे मानणे, तक्रारी न करता एक आभाराची भावना असणे, स्वामी तुम्हीच सर्व काही आहात अशी भावना मनामध्ये बाळगणे. प्रेमाचा अभाव का असतो? आपण नामस्मरण हे कार्य म्हणून करत राहतो, पण स्वामींशी नाते जोडत नाही. आपण परिणामाच्या अपेक्षेमध्ये अडकतो, अनुभव मिळतो का हे बघत राहतो. आपल्या मनामध्ये अजूनही शंका, भीती किंवा उदासीनता असते. यावर उपाय म्हणजे स्वामींना आपले समजून प्रेमाने नाव घ्या. मनामध्ये त्यांची प्रतिमा ठेवा. नाम घेताना त्यांच्या पायाशी त्यांच्या समोर बसल्यासारखी कल्पना करा. तुम्ही जेव्हा पण नामस्मरण कराल तेव्हा कोणतीही मोजणी न करता केवळ तळमळीतून स्वामींच्या प्रेमापोटी नाम घ्या. नामस्मरण म्हणजे केवळ शब्दांचा उच्चार नसतो, तर स्वामींशी संवाद आहे आणि हा संवाद प्रेमातूनच घडतो. त्यामुळे नाम घेताना जर स्वामींवर प्रेम नसेल तर तो जप फक्त यांत्रिक राहतो. त्यामुळे जर तुम्हाला नामस्मरणाचा अनुभव हवा आहे तर काही गोष्टी आजपासूनच अंमलात आणा. मनपूर्वक नाम घ्या. नाम घेताना मन स्वामीचरणीच असू द्या. अपेक्षा टाळा आणि समर्पण ठेवा. नाव हे फळासाठी नाही तर प्रेमासाठी घ्या. मनापासून प्रेमाने नामस्मरण करा. सेवेमध्ये सातत्य ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की नामस्मरण करूनही जर अनुभव येत नसेल तर त्याची मुख्य कारणे काय असू शकतात. नामस्मरण ही अत्यंत प्रभावी आणि दिव्य साधना आहे, पण त्याचे परिणाम त्वरित आणि चमत्कारिक पद्धतीने मिळतील अशी अपेक्षा योग्य नाही. अनेक वेळेला अनुभव न येण्यामागे काही साधी पण महत्त्वाची कारणे असतात, जसे की सातत्याचा अभाव, अपूर्ण श्रद्धा, मनाची चंचलता, केवळ यांत्रिक उच्चार करणे किंवा अपेक्षेने भरलेले मन. खरे अनुभव येण्यासाठी सातत्यपूर्ण साधना, मनाची शुद्धी आणि अपेक्षा विरहित श्रद्धा आवश्यक आहे. म्हणूनच अनुभव आला नाही तरीही आपली साधना थांबवू नका. नाम घेत राहा, बाकी सर्व स्वामींवर सोपवून द्या. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.